कृषी विभाग, सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महासंस्कृती महोत्सव, कृषी आणि बचत गट महोत्सव 2024 यामध्ये दुसऱ्या दिवसाअखेर कृषी विभागाची 1 कोटी रुपयांची उलाढाल झाली. यामध्ये कृषी विभागाचे अवजारे, खते, बी बियाणे, फळे, यांत्रिकीकरण, कृषी गट, कृषी कंपनी यांच्यासह विविध स्टॉल्स आहेत. कृषी महिला बचत गटांनी उत्पादित केलेला खाद्यपदार्थ आणि विविध वस्तूंना मोठी मागणी आहे. 22 फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या महोत्सवात 2 दिवसात कृषी विभागाअंतर्गत विविध स्टॉल्सद्वारे सुमारे 1 कोटी रुपयांची उलाढाल झाली असून शनिवार आणि रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने यामध्ये मोठी भर पडेल. स्वयंसहायता बचत गटांनी तयार केलेली उत्पादने आणि चटपटीत अस्सल गावरान खाद्यपदार्थांची विक्री, पौष्टिक तृणधान्यांपासून बनवलेल्या खाद्यपदार्थांची विक्री, स्वयंसहायता बचत गटांनी तयार केलेली उत्पादने आणि चटपटीत अस्सल गावरान खाद्यपदार्थांची विक्री, पौष्टिक तृणधान्यांपासून बनवलेल्या खाद्यपदार्थांची विक्री, हस्तकला, मसाले यांचे प्रदर्शन आणि विक्री स्टॉल्सवर नगरकर मोठी गर्दी करत असून खरेदीबरोबरच खाद्यपदार्थांचा आस्वादही घेत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.